Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
देऊळगाव राजा गल्लीमध्ये अनेकांच्या अंगा-खांद्यावर खेळणारी सर्वांची लाडकी दोन वर्षीय निरागस ईश्वरी अंकुश हरणे, राहणार त्र्यंबकनगर या चिमुकलीचा काल दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळी पाण्याच्या हौदात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. सायंकाळची वेळ असल्यामुळे ईश्वरीची आई घरातील काम करत होती. ईश्वरी समोरच्या हॉलमध्ये बसलेली असताना खेळत खेळत ती अचानक बाहेर निघून गेली. दोन तास ईश्वरीचा शोध घेऊन सुद्धा ती मिळत नसल्याने अखेर नातेवाईकांनी देऊळगाव राजा पोलीस स्टेशनला धाव घेतली. या घटनेची प्रभारी ठाणेदार आशिष रोही यांनी तत्काळ दखल घेऊन घटनास्थळी धाव घेत पोलिसांचा फौज फाटा घेऊन चौकशी सुरू केली. आजूबाजूला असलेल्या पाण्याच्या हौदाची पाहणी करत असताना पाण्याच्या हौदातच ईश्वरीचा मृतदेह आढळून आला. तिला देऊळगाव राजा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तिची प्राणज्योत मालवली होती. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.